नमस्कार साहित्य जागर. आज हेलन केलर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या एका पत्राचा भावानुवाद आपण ऐकणार आहोत. हे पत्र वर्क्स ऑफ the वर्ल्डच्या एप्रिल एकोणीसशे दहाच्या अंकात प्रसिद्ध झालं आहे आणि त्यानंतर out of the dark creators या संग्रहात डबल डे पब्लिकेशन्सनी एकोणीसशे वीस साली हे पत्र पुन्हा प्रसिद्ध केलं आहे. एका छोट्या अंध मुलाने मिस केलर यांना विचारलं, लेखक कसं व्हायचं बरं? आणि त्याच्या ह्या प्रश्नाला मिस केलर यांनी दिलेलं हे सुंदर उत्तर. मला तुझं पत्र खूप खूप आवडलं. लेखक कसं व्हायचं हे जर मला माहिती असतं ना तर खरंच मी तुला ते आनंदाने सांगितलं असतं. पण अरे, लेखक कसं व्हायचं हे मलाच माहीत नाही, हीच तर खरी गंमत आहे. लेखक कसं व्हायचं हे कोणीच कोणाला शिकवू शकत नाही. आपल्यात मुळातच जर ती क्षमता असेल तर आपण स्वतःच ते शिकू शकतो. अगदी चांगलं शिक्षण किंवा एखादा शिक्षक किंवा मार्गदर्शक सुद्धा लेखक कसं व्हायचं ते आपल्याला शिकवू शकत नाही. लेखक होण्याची क्षमता मुळातच आपल्यात असावी लागते. ह्या क्षमतेचा विकास मात्र चांगल्या शिक्षणाने होऊ शकतो, तसाच तो चांगल्या वाचनाने सुद्धा होऊ शकतो. लेखन प्रक्रियेचं रहस्य जर मला समजलं असतं आणि ते समजावता आलं असतं ना, तर सर्वात आधी मीच एक सुंदर कादंबरी लिहून टाकली असती. शिवाय एक महाकाव्य आणि एक सॉनेटचा संग्रह सुद्धा लिहिला असता. शिवाय हजारो अमेरिकन लोकांना चांगलं लेखक कसं बनायचं हे सुद्धा मीच शिकवलं असतं. तसेच चांगल्या साहित्याचा आणि चांगल्या साहित्यिकांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पार्लमेंटवरती दबाव सुद्धा आणला असता. मला असं वाटतं जी माहिती तुला हवी आहे ना, ती माहिती तुला चांगल्या लेखकांच्या आत्मचरित्रातून नक्की मिळेल. सगळ्या चांगल्या लेखकांबद्दल एक गोष्ट मात्र कॉमन आहे आणि ती मला नक्कीच माहिती आहे. हे सगळे लेखक तरुण असताना किंवा लहानपणी सुद्धा खूप चांगली चांगली पुस्तकं वाचत असत आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीने लिहायला त्यांनी सुरुवात केली. भरपूर वाचन केल्यामुळे खूप चांगल्या चांगल्या लेखकांच्या लेखनशैलीचा आदर्श ह्या नवीन लेखकांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवला. खूप वेळा लिहिलं, खूप लिहिलं आणि स्वतःच्या लेखनाची समीक्षा करता येईपर्यंत किंवा स्वतःच्या चुका स्वतःला समजेपर्यंत हे लोक लिहित राहिले. चुकीचे परिच्छेद काढून टाकले आणि पुन्हा पुन्हा लिहून शेवटी ते योग्य शैलीपर्यंत पोहोचले. सर बेंजामिन फ्रँकलिन आणि अँटनी ट्रोलॉप यांची आत्मचरित्रे तू नक्की वाच. ह्या आत्मचरित्रांमध्ये सुद्धा लेखक कसं व्हायचं हे आपल्याला ते सांगत नाहीत. खरं म्हणजे ते आपल्याला कोणीच सांगू शकत नाही. मात्र लेखक होण्यासाठी त्यांनी कुठली छोटी छोटी पावलं उचलली ते मात्र आपल्याला समजतं. आणि ह्या अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत आणि त्या आपण सुद्धा करू शकतो. मिस्टर मेसी यांच्या अ गाईड टू रीडिंग या पुस्तकाचा तुला नक्कीच फायदा होईल.
खरं सांगू का, लेखक होण्याचा एकच मार्ग आहे आणि तो मार्ग प्रत्येकाला स्वतंत्रपणे शोधावा लागतो. मला असं वाटतं, लेखणी चालवण्यासाठी सुद्धा कुऱ्हाड किंवा हातोडी चालवण्या इतकेच कष्ट घ्यावे लागतात. चांगल्या लेखकांची वैशिष्ट्ये त्यांच्याच लेखनामधून शोधून काढण्यासाठी खरोखर आपल्याकडे तशी नजर हवी, अंतर्दृष्टी हवी. घनदाट जंगलातील झाडांवरून काजव्यांचे थवे शोधून काढण्यासारखेच हे आहे. अरे बापरे, मी काही मोठी लेखिका किंवा कवयित्री नाही, त्यामुळे काजव्यांची लेखनाबरोबर केलेली ही तुलना कितपत योग्य आहे हे मला माहीत नाही. आपण खूप चांगलं साहित्य वाचू शकतो, पण आपल्याला जर एक चांगला साहित्यिक व्हायचं असेल तर मात्र आपल्याला कोणाचंही अनुकरण करून चालणार नाही. आपल्याला स्वतंत्रपणेच लिहावं लागेल आणि स्वतंत्रपणेच विचार करावा लागेल. मला तुझ्या पत्रावरनं असं कळलं की तू तुझ्या बोटांनी वाचत नाहीस. तू हे करू शकतोस आणि ते तू केलंच पाहिजे. तुझे पालक तुला वाचून दाखवतात ही तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण भाषा ही फक्त ऐकण्यापेक्षा तिला स्पर्श करणं अधिकच सुंदर आहे. जर तुझ्या हाताखाली शब्द असतील ना, तर आपोआपच तुझी भाषेची जाणीव समृद्ध होईल, तुझी स्मरणशक्ती सुद्धा चांगली होईल आणि आपोआपच तुझी स्वतःची अशी लेखनशैली विकसित होईल. म्हणूनच लवकरात लवकर आपल्या हाताने वाचायला शिक. Yours truly, Helen Keller.